कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने वारकरी संप्रदायाची भगवी पताका आपल्या स्वतःच्या खांद्यावर मिरवणारा वैष्णव संप्रदाय या समुदायातील अनेक दिंडी मंडळे माऊलींच्या दर्शनासाठी प्रस्थान करताना प्रवासामध्ये बहुळ या ठिकाणी दिंडी मंडळाचं स्वागत करून भगवंताचा व वारकरी पंथातील तसेच समस्त बहुळ ग्रामस्थांकडून आशीर्वाद घेऊन चर्चा विनिमय करताना राजगुरू केशरी पै विष्णुदास उर्फ बापूसाहेब थिटे. यावेळी आरोग्यदूत म्हणून मिरवणाऱ्या व यमदूताचं काम करणाऱ्या समाजकंटकांपासनं या मरकळ पिंपळगाव जिल्हा परिषद गटातील तमाम मायबाप जनतेचे रक्षण करून बळीराजाचे म्हणजेच शेतकऱ्यांचे राज्य येवो असे साकडे राजगुरू केसरी पै विष्णुदास उर्फ बापूसाहेब थिटे, भाजपा पुणे जिल्हा उपाध्यक्ष यांनी श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी यावेळी सांगितले आहे.
घेतलं घेतलं, सावकाश येऊ द्या.
हो, चालेल. दर्शन घ्या.
हो.
मला ते माहिती नाही ना, मला इथं आलं पाहतो मी त्यांना.
संस्थांचे पहिले अध्यक्ष.
संस्थांचे पहिले अध्यक्ष आणि 36 वर्ष राहिले.
अरे वा.
जे तुमचं आता जे प्रसाद आलंय त्यांची कृपा आहे ते सगळे राजगुरू महाराजांची आणि त्यांचं जन्मगाव आमचं अकोणे.
अरे वा, क्या बात. अकोले ना?
हो, अकोले नगर पासून 16 किलोमीटर.
राजगुरू महाराजांनी नोकरी सोडून दिली की
तुमचं दर्शन झालं म्हणजे सगळ्यांचं दर्शन झालं.
दाभोळकर कुटुंब त्यांचं आजोळ होतं.
चालेल, येऊ मग.
हो, चालेल.
कसं आहे आपण? तुमच्या रामरामाच्या मला अत्यंत गरज आहे. अहो, चिखलाला पाणी, पाण्याला चिखल सुटणार आहे का हो? खरे खरे. हो, नमस्ते. हो वस्ताद. जय हरी, जय हरी. ओके, काय प्रॉब्लेम. जेवण झालं आणि फक्त दर्शन घेतो. देवाच्या कृपेने आज 3-4 दिंड्यांचं दर्शनाचा योग आला. जास्त असतील, जास्त वस्ती हो ना. इकडे खाली पण लय गेले नाही.
अरे तिथे तुला ओळखत नाही का मला? मी ओळखतो तुला.
मी जाताना दिसली, म्हटलं दर्शनच करून घ्या. काय पाहिजे? घेतो. चला, संगत खाऊ, संगत खाऊ थोडी. बर बर बर. असं आहे का?
काय दादा?
त्याची जीवन बसा.
तुमच्या आशीर्वादाने भिडायचंय. बीजेपी कडनं तिकीट आहे. नाही होत. आणि जरी झाली तरी दोन पंचायत समिती इच्छुक असणारी मंडळी ही माझ्या संपर्कात आहे.
हा, देतो ना. हा हा
कुणाला गाठ मारली का?
हा, सकाळी किती वाजता फोन करा?
नाही नाही नाही, इथलं काढून दिलं इथलं. आणि तुम्ही म्हणत असाल तुमच्यासाठी काय हो, खरं आहे का नाही? कारण की ज्या मंडळींनी घडवलंय त्यांच्या पुढं बरं आहे. काही होऊ द्या. वकील साहेब, चालू का? खेडला भेटवतो बस. चला दादा, येऊ का? चला, तुमचा व्यायाम चालू आहे, हातात जबरदस्त पॉवर आहे. चला, येऊ का दादा?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.